1500च्या हिशोबामध्ये पुण्यामध्ये घर. शाहिद भाऊ साहेब, कसं काय?
हो, 1500 रुपयामध्येच घर आणि पुण्यामध्येच घर 1500 रुपयामध्ये.
पण कसं काय असणार आहे शाहिद भाऊ?
हो, 1500च्या हिशोबामध्येच तुम्हाला भेटणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कारण की व्हिडिओ जर सोडला तर घर सोडल्यासारखं आहे.
मंडळी, खरंच 1500च्या हिशोबामध्येच तुम्हाला घर इथं भेटणार आहे. पण तो कुठं असणार आहे, काय असणार आहे, जागा आहे, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा जो व्हिडिओ आहे, खरं सांगतो बघा, टाइमपास नाहीये, काय खोटा नाहीये शाहिद भाऊ.
खरा व्हिडिओ आहे.
हा खरंय, आपल्या बरोबर जे आलेले आहे ते कोण आहे आणि ते काय बोलतात 1500च्या हिशोबामध्ये घर, तर ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर कृपया करा व्हिडिओ संपूर्ण बघा, नुसतं मेसेज करू नका, नुसतं टायटल बघून ठरवू नका की 1500च्या हिशोबामध्ये घर, तर व्हिडिओ संपूर्ण बघा मंडळी.
बघा.
जय महाराष्ट्र, जय जय pune.
जय महाराष्ट्र, जय जय pune.
एकदा पुन्हा जय महाराष्ट्र आणि जय जय pune हे तुमच्यासाठी आहे, कारण की आज शाहिद भाऊ जे आहे खूपच उत्साहित आहे, असायलाच पाहिजे मंडळी, कारण की आपल्या बरोबर जे पाहुणे आलेले काय गिरायक नाही, ते खूप स्पेशल व्यक्ती आहे. आणि आज pune property views वर जे बघतात तेच pune property views, आणि जे बघतात तुम्ही हे pune property व्ह्यूजचं ऑफिस आहे. पत्ता आहे pune airport road, Yerwada, नागपूरचा एक्सिस बँकेच्या ATM शेजारी. आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये ऑफिसचा ऍड्रेसचा जो आहे गुगल मॅप तो पण दिलेला आहे. आणि मी तुमचा आवडता लाडका मित्र कासिम शेख म्हणजे pune property views आज तुमच्यासाठी 1500 रुपयाचा जो टायटल मारलेला आहे, टायटल लावलेला आहे त्या हिशोबामध्येच. आणि शाहिद भाऊचा मोबाईल बघा सारखा वाजत असतो आणि डिस्टर्बिंग. शाहिद भाऊ तो मोबाईलचा बटन जो आहे ऑफ करून टाका, म्हणजे बंद करून टाका.
सायलेंट गेलेला आहे, पण काय करणार, तुमच्यासाठीच भरपूर लोकांचे फोन येतात.
हा एक मिनिट, फोनवर मला आठवलं मंडळी, पहिला फोनचं सांगण्याच्या अगोदर मला एक मेसेज द्यायचं तुम्हाला की तुम्ही आम्हाला कुठून बघतात, पुण्यातून बघतात, पुण्याच्या बाहेरून बघतात किंवा महाराष्ट्रातून किंवा परदेशातून बघतात, तर तेवढं कमेंट बॉक्समध्ये दोन शब्द लिहा, कारण की बरेचसे लोक काही लिहित बसतात आणि लोक काय करतात माहिती का, नुसतं शाहिद भाऊ टायटल बघितलं कॉल करायला चालू. आता तो 50,000चा मालक बना तो व्हिडिओ टाकला होता, त्याचे एवढे कॉल मला आणि तुम्हाला पण तेवढे कॉल, पण लोकांनी काय बघितलंच नाही. मंडळी आम्ही काय खोटा टायटल देत नाही. आता हे 1500च्या जे रेट टाकलेलं मला पण माहिती, तुम्हाला पण माहिती किती कॉल असणार आहे. शाहिद भाऊचाच नंबर दिलेला आहे, शाहिद भाऊला करा कॉल. पण हे 1500च्या हिशोबामध्ये काय असणार आहे ते जाणून घ्यायचं असेल तर कृपया करून बघा, एक विनंती आम्ही सगळ्या लोकांची आहे की तुम्ही व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या 1500च्या घराच्या बद्दल. तर शाहिद भाऊ चला आपण स्टार्ट करू, पण त्याच्या अगोदर मला अजून एक सांगायचंय मंडळी, तुम्हाला जागा खरेदी करायचं असेल तर आपल्याकडं NA plot फक्त 8 लाखामध्ये आहे, मग NA plot 14 लाखामध्ये सुद्धा आहे.
आणि ऍग्रिकल्चर प्लॉट पण आहे, 4 लाखामध्ये आहे,
नाही नाही नाही, 6 लाखाचा ऍग्रिकल्चर प्लॉट. पण हे 3 प्लॉट कुठं आहेत? बाजू बाजूला प्लॉट आहे यवत मध्ये, यवत रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला, pune सोलापूर रोड आणि यवत मध्येच हायवे रोड टच, एकदम 2 किलोमीटर बाजूला फक्त 3 लाख 80, 4 लाख 80, 5 लाख 80.
pune सोलापूर रोड वरती.
आणि हे एवढे 3 लेवल कशासाठी? 16 एकरचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये हे 3 लेवलचे प्लॉट आहे आणि हे इथं तुम्ही मालक होऊ शकता, फक्त अर्धी डाऊन पेमेंट करायचं म्हणजे 50%, म्हणजे 3.80चं तुम्ही घेतलं तर 1,75,000 तुम्हाला डाऊन पेमेंट करायची गरज आहे.
50% डाऊन पेमेंट.
तुमच्याच नावावरती खरेदी करा, 7/12 संमतीपत्र सगळं, फक्त एवढे की तुम्ही विकू शकत नाही. मालक म्हणजे विकायसाठी नाही. बरेचसे लोकांनी घेतले आणि म्हणत होते की कासिम भाऊ माझ्याकडे कस्टमर आलेला, मला विकायचंय, बरोबर ना साहेब?
बरोबर आहे.
पण आम्ही म्हंटल अहो हप्ता चालू आहे, हप्ता तर फेडून घ्या, एनओसी घेतली नाही तुम्ही, बरोबर ना.
एनओसी तर घेतलेलीच नाही अजून तुम्ही.
चला मंडळी, हे जे जागेचं बोललो मी, हा अजून एक नगर रोडची पण जागा आहे, ते शाहिद भाऊ सांगणार आहे.
pune नगर रोड वरती आहे, सगळ्यांची माहिती तुम्हाला भेटणार आहे. पण सुरुवात आपण पहिला जो विषय आहे तो आपला 1500 रुपयाचा आहे.
बरोबर, मुद्दा जो आहे तो हा बिलकुल शाहिद भाऊ,
की मुद्दा जो आहे आपल्या टायटल मध्ये भरपूर लोक हा प्रश्न पडतो त्यांना, 1500 मध्ये घर म्हणजे काय, किती स्क्वेअर फूट भेटणार, हे काय दुकान लावलंय काय भाजीपाला लावलाय का 1500 रुपये मध्ये भेटायला.
हा शाहिद भाऊ, मंडळी भाजीपाला अजिबात नाहीये. आपला जो चॅनल आहे तुम्ही जाऊन बघा, चौकशी करा माझ्याबद्दल. मी 30 वर्षापासून इथंच रिअल इस्टेट मध्ये कार्यरत आहे आणि जेवढे व्हिडिओ या pune property views वर झालेले तेवढे सगळे आपले जागेचे बोला, घराचे बोला, तेच व्हिडिओ आहे. मी कॉमेडी फिमिडी व्हिडिओ टाकत नाही. कॉमेडी व्हिडिओ बघायचं असलं
फक्त टायटल मध्ये कॉमेडी असती, जी कॉमेडी असते आपली ती पूर्ण टायटल मध्ये असते.
बिलकुल बिलकुल नाही नाही नाही, कॉमेडी व्हिडिओ बघायचा असेल तर आमचे किशोर अगरवाल साहेब त्यांचे व्हिडिओ बघू शकतात. किशोर अगरवाल युट्यूब वरती सर्च करा, त्यांचे व्हिडिओ बघा जाऊन, बरोबर ना. पण आपल्याला तर आज 1500च्या घराबद्दल जाणून घ्यायचंय. तर साहेब तुमचे मी मनापासून स्वागत करतो pune property view channel वरती. साहेब बोला आता, सस्पेन्स करू नका एवढं, कारण की लोक आपल्याला बघू राहिलेले.
बरेचदा तुमचं इंट्रोडक्शन द्या की तुम्ही कसं काय करता, कुठून कुठं राहिला आहे, काय काय बिझनेस आहे तुमचा.
1500 बिलकुल. किती वर्षापासून आहे तुम्ही? हा
सध्या आम्ही कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये आहे. मुलगा पण इंजिनियर आहे. आम्ही मिडियम क्लास आणि एक आपले खालच्या जे लोक असतात ज्यांना घर घेणं सोपं नाहीये, अशा लोकांना आम्ही संधी साधून देतोय की त्यांची स्वतःची जागा पण व्हावी आणि त्यांचं स्वतःचं एक स्वप्न असतं जे घर आहे ते पण व्हावं. ह्यासाठी आम्ही हे स्कीम राबवलेली आहे. आम्ही सगळेजण मिळून हे स्कीम करतो आणि खरोखरच आम्ही 1500 ते 1500 रुपयाच्या रेट प्रमाणे आम्ही तुम्हाला घर स्वतःच उपलब्ध करून देतो.
आणि मंडळी, आता हे जे बिल्डर आहे ते Pune Property Views मध्ये अटॅच झालेले, म्हणजे तुम्ही जागा पण खरेदी केली, तुम्ही म्हटले की शाहिद भाऊ, कासिम भाऊ, मला घर बांधायचंय.
आता जे व्हिडिओ मध्ये तुम्ही 12 लाखाचे घर बघितले ते साहेबांनीच दिलेला प्लॅन आहे की एक गुंठ्या जागेसह आपण लोकांना 1 BHK बांधून देऊ शकतो फक्त 12 लाखामध्ये. तर आम्ही म्हणलं पहिला आपण व्हिडिओ टाकू, त्यानंतर मग स्वतः येऊन व्हिडिओ मध्ये तुम्हाला त्याची माहिती देऊ स्वतः डेव्हलप बिल्डर कडून की ते कसं तुम्हाला बांधून देणार आहेत, त्यामध्ये किती स्क्वेअर फूटचं बांधकाम असणार आहे, डाऊन पेमेंट पैसे देणं घेणं कसं असणार आहे, कुठल्या कंपनीचं असणार आहे, सर्वची माहिती ती आपल्याला भेटणार आहे.
तर मंडळी, तुम्ही बघा हे काय बोलतात, कसं काय प्लॅन दाखवतात, तर ते संपूर्ण ऐकून घ्या, आत्ता सोडू नका व्हिडिओ, बरोबर ना? सांगा साहेब, कसं काय?
आपण जे हे ठरवलं आहे, हे जे 12 लाखामध्ये जसं जागेसहित तुम्हाला घर दिलं जातं की असंच ह्याप्रमाणे 1500 रुपयाच्या रेटच्या मध्ये तुम्हाला स्वतःच्या जागेवरती जागा पण उपलब्ध करून दिली जाईल आपल्याला एक गुंठ्याची आणि 1000 स्क्वेअर फीटची. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या 1500 रुपये रेटच्या प्रमाणे घर बांधून दिलं जाईल एक रो हाऊस प्रमाणे ग्राउंड फ्लोअरला. आणि
मग ते जागा पण त्याच्यामध्ये भेटणार 1500 मध्ये?
नाही, 1500 जो रेट दिलेला आहे तो बांधकामाचा रेट आहे, ते तुम्हाला विथ मटेरियल
हा, बांधकामाचा. आता माझ्या मित्राची जागा आहे शाहिद भाऊ, त्याला घर बांधायचं लोहगाव मध्ये.
100% लगेच बांधून देऊ आपण, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ऑफिसला या, लोकेशन दिलेलं आहे.
आणि साहेब ऐका ना, माझा प्रश्न असा आहे, मी आपल्या प्रेक्षकांकडून विचारतो मी तुम्हाला प्रश्न की साहेब 1500च्या हिशोबाने तुम्ही घर बांधणार, काय प्रॉब्लेम नाही. आता आमची जागा आहे लोहगावला, तर आम्हाला 1500च्या हिशोबामध्ये घर बांधून द्या, तर किती दिवसामध्ये मला किती डाऊन पेमेंट करायला लागणार, कसं काय सुरुवात असणार ती?
सुरुवातीला तर तुम्हाला पहिलं तुमची जागा किती आहे आणि तुम्हाला बांधकाम किती करायचं आहे हे पहिलं ठरवावं लागणार आहे.
1000 स्क्वेअर फीटची जागा आहे साहेब,
त्यानंतर तुम्हाला इथं ऑफिसला यावं लागणार आहे, भेटावं लागणार आहे.
बरोबर. आणि 800 स्क्वेअर फीटचं साहेब, 800 स्क्वेअर फीटचं बांधकाम करायचं.
तुम्ही 800 मला 800 वर 800 1600 करा, काही प्रॉब्लेम नाही, पण पहिलं तुम्हाला ऑफिसला यावं लागणार आहे, तुमच्या जागेचे कागदपत्र दाखवावे लागणार आहेत, सर्व जागा किती आहे, त्याच्यावर काय आहे, सर्व गोष्टी बघितल्यानंतरच ते बांधकाम होणार आहे.
बरोबर बरोबर, हा
तर त्याचं असं कोणी असेल की त्याला जी जागा असेल त्याला बांधकाम करायचं असेल तर त्याने आपल्या ऑफिसच्या ऍड्रेसच्या लोकेशनवर यावं, फोन नंबरवर फोन करावा, माहिती घ्यावी, 100% त्यांना फायदा होईल.
बरोबर. आणि नाही साहेब भाऊ, साहेब भाऊ ऐका ना, आपल्याला 800 स्क्वेअर फीटचं बांधकाम करायचं, तुम्ही कागदपत्र बघितले, क्लिअर झाले, बरोबर ना, सगळं क्लिअर झालं.
बरोबर.
आता आपल्याला बांधकामाला लागायचं, मला 800 स्क्वेअर फीटचं बांधकाम करायचं, तर कसं काय तुम्ही करून देणार, थोडं सांगू शकतात?
आता 800 स्क्वेअर फीटचं जे बांधकाम असतं त्या बांधकामाच्या ह्याच्यामध्ये आपली काही स्टेज ठरलेल्या असतात की आपण जसं आपल्याला 800 स्क्वेअर फीट केलं तरी आपल्याला किती मजल्याचं घर करायचं त्या हिशोब, हा, पण त्या हिशोबामध्ये जर का भविष्यात आपल्याला जर 3 मजल्याचं 5 मजल्याचं घर करायचं असलं तर आपण त्या हिशोबाने आपण स्टील वापरतो खाली.
हा, पेमेंटची. मला मल्टीच घर पाहिजे, त्याला चाल सोडून टाका. हा
खाली आपलं प्लिंथला स्टील वापरतो, त्यावेळेस आपण एक पेमेंट घेतो, दुसरा RCCच्या वेळेस एक पेमेंट घेतो, तिसरं बांधकाम प्लास्टर आणि नंतर फायनल एक पेमेंट. पण जसं काम होईल त्या हिशोबाने पैसे द्यायचे, कामाचे पूर्णपणे भरोशाने काम बघायचं की पूर्णपणे होतंय का नाही काम चांगल्या प्रकारे ते बघायचं.
बरोबर.
आणि तुम्हाला पूर्णपणे एक इंजिनियरला ठेवून तिथं त्या ठिकाणी तुमचं
आर्किटेक्ट वगैरे सर्व
आर्किटेक्ट पण आहे तुमच्याकडं?
आर्किटेक्ट इंजिनियर, हो आर्किटेक्ट इंजिनियर सगळे आमच्याकडं, ते सगळ्या प्रकारे तुम्हाला चांगल्या प्रकारे प्लॅन हवा असेल तर प्लॅन सुद्धा आम्ही काढून देऊ.
सर्व फॅसिलिटीज आहेत.
आणि चांगल्या प्रकारे ज्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था असेल, ड्रेनेज लाईनची व्यवस्था असेल, याची सगळी व्यवस्था आम्ही करून देणार तुम्हाला.
बिलकुल बिलकुल.
आणि गरजेप्रमाणे सगळं घर चांगल्या प्रकारे एकदम सुंदर तुमचं घर बनवून देणार एकदम.
सर ऐका ना सर, माझ्या मनामध्ये ही उत्सुकता आहे की मला एक बजेट सांगा तुम्ही, 800 स्क्वेअर फीटच्या घराला किती खर्च येणार, एक अंदाज. मला माहिती आहे त्याच्यामध्ये केव्हा मी तुम्ही सांगितलं आणि त्याच्यामध्ये मी टाईल्स बदली केलाय किंवा कुठली फिटिंग माझ्या मनासारखी जर सांगितलं तर ते रेट वेगळा होणार, पण तुमच्या मनासारखं 800 मध्ये किती खर्च येणार आहे आणि किती दिवस लागणार?
20 लाख रुपये सरळ सरळ हिशोब आहे, आता अवघड नाहीये.
हा,
जर आता 1500चं तुम्ही जर टायटल बघितलं आहे आणि 800चं तुम्हाला बांधकाम करायचं आहे तर 20 लाख रुपये तुम्हाला लागणार आहे
20 लाख रुपये खर्च म्हणजे फक्त नुसतं बांधकामाला 800 स्क्वेअर फीटचं.
बांधकामाला.
आणि ते ग्राउंड फ्लोअर होणार का?
800 स्क्वेअर ग्राउंड फ्लोअर होणार,
ग्राउंड फ्लोअर. आणि किती BHK होणार आहे सर त्याच्यामध्ये?
2 BHK होईल.
2 BHK. Okay Shahid भाऊ, तुम्हाला तर सगळं पाठ आहे.
आम्ही कारण की आपण जेव्हा जाता जागेचा आपण तुम्हाला एवढ्या जागा दिलेल्या आहेत, एवढ्या लोकांच्या आता घरं बनवलेले आहेत, लोकांनी पण बनवलेले आहेत, आमच्याकडूनच नाही तर दुसऱ्या डेव्हलपर कडून पण बनवलेले आहेत, बिल्डरांकडून.
हो,
तर आम्हाला आता ते अंदाज आलेला आहे की एवढं बांधकाम केलं तर आता 45 लाखाचं वाघोलीमध्ये भरपूर लोकांनी ते बनवलं, त्यांचे भरपूर कॉल पण आले.
आणि सर अजून एक होतं की मला वॉल कंपाऊंड पण टाकायची घराला, तर ते रेट वाढणार का त्याचं?
ते त्याच्यामध्ये त्याचा एक्स्ट्रा लेबर येतो, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पेमेंट करावं लागतं.
एक्स्ट्रा पेमेंट करायला लागणार का वॉल कंपाऊंडचं?
Welcome.
तुम्हाला जे हे आपण जे दिलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट चावी तुमच्या हातामध्ये.
आणि किती दिवस लागणार त्याला?
कमीत कमी एक 4 महिने लागतील त्याला, 3.5 ते 4 महिने,
4 महिन्यामध्ये तुम्ही देतात? 3.5-4 महिने.
पेमेंट जर तुमचं लवकर असणार तर लवकरात लवकर करून देण्याचा प्रयत्न आम्ही
लवकरात लवकर.
आता 20 लाखाचं आहे पेमेंट, चला मान्य करतो मी मंडळी, तुमच्याकडूनच मान्य करतो की 20 लाख रुपये आपल्याला खर्च येणार आहे घर बांधायला, बरोबर ना?
करणार आहे.
तर स्टार्टिंग पेमेंट कसं काय करायचा, किती करायचा?
स्टार्टिंगला कमीत कमी 4 ते 5 लाख रुपये स्टार्टिंगला पेमेंट करायचं. स्टेप जशी सांगितली त्या हिशोबाने पेमेंट करायचं आणि कामाचं बघायचं काम आपलं कसं चाललंय काय चाललंय.
चला 5 लाख रुपये केले मी, पण सर ऐका ना, माझ्याकडे एवढे कॅश नाही, मला लोन, होम लोन घर बांधायला तुम्ही काढून देऊ शकतात का?
जागा माझी जी जागा आहे ऍग्रिकल्चर जागा आहे सर, त्याच्यावरती लोन करून देऊ शकतात का तुम्ही
100% देऊ आपण करून. तुमची फाईल आणि तुमचा बँक जर जे सिव्हिल जो आहे तो जर चांगला असेल तर फायनान्स कडून तुम्हाला लोन करून भेटेल.
फायनान्स कडून? बघा मंडळी, ते जे प्रश्न असतो ना की NA plot घेतलं तर त्याच्यावरतीच फक्त लोन होऊ शकतो, तर ते खोडून टाका.
हा, बरोबर.
इकडं ऍग्रिकल्चर जागेवरती पण लोन द्यायला लोक बसलेले आहेत, फायनान्स कंपनी आहे आणि एवढं मोठं वजन नाहीये, जास्त हे नाही.
फायनान्स कंपन्या आहेत.
लोकांनी आपल्याला डरून ठेवलेलं आहे, आपल्याला भीती मनामध्ये टाकली की आपण फायनान्स वरून घेतलं तर खूप जास्त चक्री व्याज वगैरे. नाही, आपण अनपढ नाहीये, आपल्याला माहिती आहे काय रूल्स आहे काय नाहीये, बँकेचं काय आहे, फायनान्सचं काय आहे, सगळं आपण डॉक्युमेंटेशन करूनच आपण बनवणार आहे आणि लोन तसंच घेणार आहे आपण, बरोबर ना शाहिद भाऊ? कित्येक लोकांनी फायनान्स वरूनच लोन घेऊन आपले घर बांधलेले आणि त्यांच्या अक्षरशः त्यांनी लोन फेडलं पण.
हा, व्याज जास्त जातं हे 100% खरं आहे की तुमचं फायनान्सला व्याज जास्त जाणार आहे, पण आता पर्याय नाहीये तुमच्याकडं. पण आमच्याकडे एक पर्याय आहे तुमच्यासाठी.
पण भाडं भरण्यापेक्षा इथं दिलेलं परवडणार ना मंडळी.
100%. आता जे आम्ही तुम्हाला 12 लाखाचं जे दिलेलं आहे त्यामध्ये 6 लाख रुपये देऊन तुम्ही बिनव्याजी
हा बरोबर.
लोन वापरू शकता.
आणि सर अजून एक विचारायचं होतं की आता पुण्यामध्ये कुठं पण असू द्या तर तुम्ही तिथं जाऊन हे करू शकता.
पुण्यामध्ये कुठल्याही ठिकाणी असू द्या, आम्ही तुम्हाला आमचे हे भरपूर प्रमाणे मदत करणार आपल्याला आणि कुठेही काम करून देणार. त्याचा काय हे नाही, प्रॉब्लेम नाही.
बिलकुल बिलकुल. आणि
तर पुण्यामध्ये तुमची कुठे जागा असेल तिथे तुम्हाला बांधकाम करायचं असेल तर लोकेशनवर त्या ऍड्रेसवर 100% व्हिजिट करा.
बिलकुल. आणि मंडळी तुमचे काय प्रश्न असले तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये करा, आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये असणार आहे साहेब, त्यावेळेस पण बनवणारे व्हिडिओ. तुमचे प्रश्न तुम्ही आम्हाला विचारले तर आम्ही तेच प्रश्न ह्यांना विचारणार आहे की कारण की तुमचे शब्द असणार, तुम्ही तुमच्या मनामधलं विचारणार आहे की कुठं काय कसं काय, हा शंका वगैरे.
बरोबर. शंका, कारण की तुमच्या शंका बरोबर दुसऱ्यांच्या बी शंका आहेत, त्यांच्या बी शंकाचं निवारण होईल. त्यामुळे एखादं कोणा घर बनवायचं बनवू शकेल
आम्ही एक 4-5 सवाल जे पडू द्या 4-5 एक सवाल आम्ही प्रश्न इकडे लिहून गेले लोकांचे, कारण की त्यांनी भरपूर लोकांनी विचारलं होतं की घर बांधवायचं, ते प्रश्न आम्ही लिहून घेतलेले. आता तुम्ही काय करायचं माहितीये का, तुम्ही पण विचारा, तुमचे पण प्रश्न इथे येणार आहे आणि साहेबांना आम्ही धडक बेधडक विचारणार आहे तुमच्यातर्फे.
की खरंच 1500 मध्ये पुण्यामध्ये घर भेटणार का?
बघायला गेलं हा खरंच 1500 मध्ये भेटणार का घर? बरोबर.
100% भेटणार आहे.
टायटल पण बघा, हे विचार करूनच आम्ही टायटल लिहिलं आणि तुम्हाला इथपर्यंत आणलं. काही तुम्हाला वाईट वाटलं असेल तर काही फरक पडत नाही, कारण की तुम्ही आज आले, तुम्हाला माहित पडलं की 1500च्या हिशोबामध्ये तुम्हाला हे घर असे असे रेडी बांधकाम आणि फक्त 4 महिन्यामध्ये.
रेडी बांधकाम देणार आहे.
अहो तुम्ही एखादं जुनं घर घ्यायला गेलं तर वर्ष वर्ष लागतात, त्याच्यामध्ये लिटिगेशन असतात, प्रॉब्लेम असतात. बरं, हे जे आपण जागेबद्दल पण बोलले किंवा नगर रोडला पण जागा पाहिजे, प्लॉट पाहिजे, किंवा तुमचा प्लॉट पण पडलेला असेल, नवगावला असणार किंवा हा बांधकाम करायचं असेल तर आज तुमच्यासाठी एवढे चांगले बिल्डर आपल्या बरोबर आलेले आहे.
तिथं बांधकाम करायचं असेल.
तुम्हाला काय भीती मनामध्ये नका ठेवा की हे पळून जाणार वगैरे, काम बंद करणार. आपण क्लिअर असले तर समोरचा माणूस पण क्लिअरच 4 महिन्याच्या आतमध्ये, 3.5 महिने म्हटले तर तुम्हाला तेवढ्यामध्ये होऊन जाईल. आणि आपण पैसे देत पण बसले तर लोक पळून जातात, पण तसं टेन्शन घ्यायचं नाही. इकडे इंजिनियर, आर्किटेक्ट सगळी टीम अवेलेबल आहे. अहो काय बघतात, आता कॉल करा, खाली नंबर शाहिद भाऊचं दिलेले, ऑफिसचं लोकेशन दिलेलं आहे.
लोकेशन पण दिलेलं आहे, डायरेक्ट व्हिजिट करा.
नाही पण ऑफिसला येण्याच्या पूर्वी एक व्हॉट्सअपला मेसेज करायचे शाहिद भाऊचं, कारण की असतो माणूस नसतो, हा विजिटला असतो.
हा, व्हिजिट असतो आम्ही प्लॉटच्या.
आणि तुम्हाला जागा खरेदी करायची असली तर यवतला जागा आहे किंवा pune सोलापूरला रोडला आहे, किंवा तुम्ही एक काम करा, व्हिडिओ गॅलरीमध्ये व्हिडिओ आहे, जाऊन आम्ही बनवलेले ते व्हिडिओला व्हिजिट करा.
आता
व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली, आणि अजूनपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या.
तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला पण नक्की दाबा, कारण की अशी संधी पुन्हा नाही.
हा, कारण की असे माहितीवाले व्हिडिओ तुम्हाला रोज रोज भेटत नाही मंडळी. अशी माहिती तुम्हाला बघा, घराचा सपना जो आहे सगळ्यांचा असतो, आमचा पण आहे.
असतो. चला आता भाडे भरणं बंद करूया आणि स्वतःच घर बनवूया.
बिलकुल बिलकुल. चला मंडळी, हेच दोन शब्द बोलून इथंच संपू व्हिडिओ. पण व्हिडिओ संपणार नाही, व्हिडिओ तुमच्यासाठी पुढे येतच राहणार आहे.
येतच राहणार आहे.
भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या pune प्रॉपर्टी. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय pune.
जय महाराष्ट्र, जय जय pune.